हाय गाईज,
ते नदीत थांब जरा. ए अरे हाय गाईज नको.
हाय गाईज, हे आम्ही आता कुठे रे आपण?
पुलाव आहे, पुलाव आहे.
आम्ही आता वळतीच्या पुलावरती आहे,
आम्ही आता वळतीच्या पुलावर आहे. थांब, आडवा धरतो. हाय गाईज, आम्ही आता वळतीच्या पुलावर आहे.
तागडे माळ्याच्या पुढे.
आर्यन, मी आणि नारायण, आम्ही तिघ जण आहे.
हाय हाय.
आणि आता जिथं आमच्या ठिकाणी अं, शेजारच्या गावात अं, दोन तीन केसेस झाल्या जिथं बिबट्याने लोकांना पकडून नेले, लहान मुलांना आणि माणसांना देखील, महिलांना.
आणि आम्ही त्याच रस्त्याने चाललोय.
आणि आम्ही त्याच रस्त्यानेच पा चाललोय, पाहू शकता.
आम पाहू शकता विवेश मामा
हे बघा, हे बा, सगळ्या बाजूनी ऊस आहे, चारी बाजूनी, मागे पुढे वरती खाली इकडे तिकडे.
आल्यावर थांबतच नाही त्या. सर मला दिसत नाही.
तुम्हाला खास दाखवण्यासाठी आम्ही टू व्हीलर घेऊन आलोय.
आणि हे बघा, तुम्ही पाहू शकता, दिसतोय का आम्ही माहित नाही, दिसत असेल तर बघा या ठिकाणी रोड ड्रायव्हिंग.
आणि हे रस्ता बघा, ऑफ रोड ड्रायव्हिंग आहे.
डायरेक्ट हवेत गाडी असते आमची.
आणि हे पुढं पुढं केळीची झाड आहे.
आणि आता जर पुढून वाघ आला ना तरी आम्ही घाबरणार नाही. बघायचं का तुम्हाला?
तर आमचा आमचा पाळीव प्राणी झालाय तो.
येऊ देत आम वाघ पाळीव प्राणी मित्र आहे आमचा, आम्ही पण वाघ आहे.
आम्ही
इकडे केळी आहे, इकडे ऊस आहे आणि अशा आता तेव्हा गाईज, आता आम्ही आले नागापूर रोडला.
इकडे इथं
तुम्हाला थापलिंगची यात्रा माहित असेल तर तो थापलिंगकडे जाणारा हा रोड आहे पुढचा. तर आपण त्या ठिकाणावरून जवळ्याच्या मार्गे निरगुडसरला जाणार आहे.
आम्हाला दिवाळी गिफ्ट घ्यायचं.
आम्ही दिवाळीचे गिफ्ट वाटतोय एलटेक इलेक्ट्रिकल सर्व्हिस.
एलटेक इलेक्ट्रिकल
हे आमचे सर्वे सर्वा जय लोखंडे यांची कंपनी एलटेक इलेक्ट्रिकल.
हाय गाईज, हाय गाईज,
आणि दिवाळीचे गिफ्ट आमचे वाटायचे राहिलेत.
तुम्हाला पण दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा.
तुम्हाला दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. गिफ्ट्स वाटतोय आम्ही, तुमचा ऍड्रेस सेंड करा, तुम्हाला पण गिफ्ट्स वाटू.
ओके.
आणि हा आपला सुप्रसिद्ध असा थापलिंगचा घाट एकच मिनिटात तुम्हाला दाखवतो.
हिंद केसरी थांबले घाट आहे.
हे बघा, हा आपला थापलिंगचा घाट आहे. थोडे हळू रे. हा आपला थापलिंगचा घाट आहे, त्याच्यात पाणी आहे आता पण ठीक आहे. थापलिंगच्या यात्रेला कोणी जर आले असेल तर त्यांनी कमेंट मध्ये सांगा. हे हे G M R T
Giant giant meter radio telescope.
giant metre wave radio telescope फोर्डचं एक केंद्र आहे ना, ते आपल्या इथं नागापूरमध्ये पाहू शकता तुम्ही. झूम करतो तुमच्यासाठी, नाही होत झूम, जाऊ द्या. हे बघा मित्रांनो, कसं गंधाट असा रस्ता आहे. या रस्त्यातून कधी कुठून देखील बिबट्या येऊ शकतो आणि हल्ला करू शकतो, पण आम्ही घाबरत नाही, कारण आम्ही पण वाघ आहे. आमचा आर्यन गाडी चालवतोय, नारायण माग
ते ऊस
आता ऊस दोन्ही साईड, आणि पुन्हा आपण त्याच रस्त्याने पुढे जातो.
मला नाही वाटलं तुम्ही असं कधी पाहिलं असेल हा रस्ता.
त्या रस्त्याने कोणी गेलंय का कमेंट मध्ये सांगा.
राक्षस आमचा आर्यन.
या ठिकाणी तुम्हाला आठवतंय की हे जवळा रोड आहे आणि इथं उजव्या बाजूला आहे ना महाशिवरात्रीला एक मोठी यात्रा भरते, त्याचा मागे इतिहास आहे. तेव्हा मित्रांनो, या ठिकाणी उजव्या बाजूला इथं शंकराची पिंड सापडली होती.
हा ठीक आहे, तो वेशी बशी ना त्या.
म्हणजे उत्खनन करताना जेसीबीला शंकराची पिंड सापडली, त्याच्यावर इथं मंदिर बांधलेलं आहे. तुम्हाला आवाज येतोय का नाही मला माहित नाही, पण इथं मंदिर बांधलेलं आहे आणि त्या मंदिरात तर महाशिवरात्रीला मोठी यात्रा होते. आता आपण जवळे गावात आलोय. वा, हे जवळ्याचे एंट्रन्स आहे. आपण थापलिंग मार्गे जर आलो ना जवळ्याला तर ह्या ठिकाणी येतो. जवळ्या गावातले कोणी आपला ब्लॉग बघत असतील ना तर त्यांनी कमेंटमध्ये सांगा. हे जवळे गावची ग्रामपंचायत आहे बघा, कशी सुंदर अशी सजवलेली आहे. आपण चाललोय आता निरगुडसर वरून. तर इथं पुढं पूल आहे आपल्या घोड नदी, त्या घोड नदीचा पुढे जाऊन पारगाव मध्ये संगम होतं. आपण त्या संगमाचा पण एक व्हिडिओ बनवू. घोड नदीवरचा पूल आहे हा आपला. आणि आपण पलीकडं निरगुडसर गाव आणि अलीकडं जवळे गाव. तर आपण आता निरगुडसरच्या हद्दीत प्रवेश करतोय. ही निरगुडसरची स्मशानभूमी आणि हे निरगुडसर गाव आता स्टार्ट होत.
तिथं काय नाही.
तर आपण आहे ना आता या ठिकाणी गिफ्ट देऊन झाले निरगुडसर मध्ये आणि आता आपण
आपण आहे ना आता
चाललोय पारगावला गिफ्ट द्यायला.
निरगुडसर वरून पारगावला चाललोय गिफ्ट द्यायला. तर पाहू शकता हा निरगुडसर पारगाव रोड आहे. रोडची अवस्था अतिशय बिकट आहे, पण आपण त्याच्यावर काय बोलणार नाही. तर मित्रांनो आम्ही या ठिकाणी आलो होतो सूर्या गार्डन आणि यांनी दोघांनी इथं मंचाव सूप खाल्ले.
मशीन घ्यायला येऊ का?
आणि आता तर मित्रांनो आता सगळी खरेदी झाली आहे आपली आणि आता दिवाळीची खरेदी करून आम्ही चाललोय घरी. तर बघा आपण काय काय खरेदी केली. नारायण दाखव, आपण ही खरेदी केली आहे. आता घरी जाऊन आपण लाईट फिटिंग करणार आहे.
आणि आता उद्या तुम्हाला एक ब्लॉग बघायला भेटेल. आपण त्यात आयफोन सेव्हन्टीन घेणार आहे प्रो मॅक्स.
तर आम्ही आता आलोय घरी आणि डेकोरेशन चालू केले. पाहू शकता तुम्ही अशा पद्धतीने काय डेकोरेशन केले आम्ही.
Aryan events.
Aryan या ठिकाणी कंदिलाच्या वायरी जोडतोय. तर फायनल आउटपुट कसं आहे आपण तुम्हाला थोड्याच वेळात दाखवू.
फक्त जाळ नाही झाला पाहिजे आमच्या सारखं.
आता आमच्या सगळ्या लाईट वगैरे लावून झालेल्या आहेत. पहा कसा फायनल लुक येतोय. आपण गोव्याला गेलो होतो त्यावेळेस आपण हे बनवून आणले त्या ठिकाणी. आपल्या बंगल्याला ना हे फिट करायचे, त्यासाठी इथं आता जे आणि ओंकार हे फिटिंगचं काम चालू आहे.
Fitting team fitting team.
बस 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 बस, पण पहिलं ते
तिथं बसवायचं आपले.
Okay okay.
बस बस.
पाहू शकता आपण
Aryan कुठे रे? अरे उठ रे दोन मिनिटं, तेवढा टेप लाव, तेवढं एकच काम कर.
असा काही एक ड्रिल मशीन पण आहे आपल्याकडे.
टेप.
हाय कर
जेवला का रे अरे?
हाय.
ए आर्यन तू पहिलं शिडी ते लाव मला शिडी.
जे मांडणी पण फिक्स करून झाली. नारायणची मम्मी खुश आहे आता. काम राहिले नारायणच्या रूम मध्ये ट्यूब लावायची आम्हाला. आमचं आता सगळं काम झालंय. रात्रीचे वाजलेत बारा आणि आम्ही खातोय मसाले भात आणि दिवाळीची मिठाई पण आणलेली आहे.
पाच दिवस आम्ही पेड सुट्टी पेड सुट्टी पाच दिवस आमचा. आमचं एक बरे बा, पैसे कट नाही होते एका मम्मी.
तुला कोणती मिठाई आवडते?
रसमलाई
मला काय आवडतं रे?
रसमलाई
रसमलाई आवडते मला.
मला गुलाबजाम आवडते.
रसगुल्ला रसगुल्ला.
रसगुल्ला म्हणते.
जेवणानंतर झाला.
अरे आलं.
रसगुल्ला, गुलाबजाम,
लगेच फरमाईश कंप्लीट.
वा.
काय बघू अजून शेव काय रे ते नावाच
रसगुल्ला आहे.
चिवडा.
ड्राय फ्रुट्स मिक्स शेव.
आणि ते दुसरं काय?
आणि हे आहे शेंगदाणा शिंग भुजिया.
बऱ्याच वेळ झाले गप्पा मारते.
हा.
नारायणची मम्मी कंटाळली आम्हाला.
उठा.
काय जाऊ का?
दिवाळी काय आहे आपण?
उठा आता म्हण ना.
म्हणा की उठा उठा.
मोठा
चला, अशा ठिकाणी आम्हाला आहे ना फुसाकलेलं आहे.
सगळे.
मोडलेली आहे.
आता आम्ही जातो घरी, झोपतो. आता पुन्हा भेटूया उद्याच्या ब्लॉग मध्ये, तोपर्यंत Good night.
Good night.